अहो
काय ग अर्पिता?
अहो मी असं ऐकलंय की बांबू नसते तो का मंडपाचं बांबू,
हा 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 असतं ते खरं आहे की.
मग तसले इळू बांबूची झाड असते ती म्हण.
हा असतं ते खरं आहे की.
अहो मग ते टोपल्याचं पण झाड असेल, मग आपण टोपल्याचं झाड जाणू बघा आपल्या.
आणू की तू म्हणती तर.
म्हणजे कसं सांगू का, आपल्याला टोपली विकत आणायची गरजच नाही, टोपलं मोडस तर टोपलं तयार इथं
हा बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबर आहे अगं अर्पिता. खर्चाची बचत होती, आणखी झालं तर आपण त्याला हव्या त्या डिझाईन नुसार बनवू शकतो, बरोबर का?
बनवू शकतो. म्हणजे
हा मग
अं, झाडाला नाही ते का टोपली लागत?
झाडाला कुठं टोपली लागत असते ती?
आणि मग कसं म्हणता तुम्ही आपण तयार करायचो?
मग कसं?
हे एवढं कोण करत बसा लागलंय, आई तर टोपलंच कर म्हणायचं त्याला. बांबू काय, बांबू तर लागायचंय आणि टोपलं तर लागायचंय, म्हणून टोपलंच लाग म्हणायचं.
हा
बांबू कशाला, काय डोक्यात हाणायचंय काय बांबू?
लगा अवघड आहे, असं कुठं असतं अर्पिता?
त्याला टोपलं लागा म्हणून सांगायचं, इंजेक्शन द्यायचं त्याला टोपल्याचं.
टोपलं लागायचं, इंजेक्शन द्यायचं झाडाला.
हा म्हणजे टोपली लागते ते.
मग त्याचा डॉक्टर तुलाच करू आपण. हा.
काय मी होती त्यात काय एवढं व्हायचंय?